सद्गुरुवे नमः. आदिनाथांपासून समर्थ ज्ञानेश्वरांपर्यंत चालत आलेल्या गुरुपरंपरेला अनेक प्रणिपात करून श्री समर्थ सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांचा हा पंचवीसावा पुण्यस्मरणाचा उत्सव गोपाळपुरामध्ये आपण गेल्या दोन तंपांपासून आपण उत्सव साजरा करत आहोत. आणि त्या अनुषंगाने असा हा योग म्हणजे औसेकर परिवारासाठी एक दुग्ध शर्कराच हा असा योग चालून आलेला आहे. कारण गेल्या तीन वर्षापासून चिरंजीव ज्ञानराज यांच्या गुरूंची आज्ञा अशी झाली पंडितजी सुहासजी व्यासांची की उत्सव म्हटल्यानंतर तिथे दरबार हा भरलाच पाहिजे, त्यामध्ये गायन हे व्हायलाच पाहिजे, त्या माध्यमातून ही सेवा घडलीच पाहिजे. आणि त्या अनुषंगाने तीन वर्षापासून ही सेवा सुरू झाली आणि हिची सुरुवात सुरू करणारे पंडितजी सुहासजी व्यास, कारण व्यास परिवाराचा आणि औसेकरांचा हा संबंध हा असा नाही तर तो पिढ्यानपिढ्यांचा हा संबंध आहे. समर्थ सद्गुरू माझे आद्य पुरुष वीरनाथ महाराजांपासून या घराण्याचा हा संबंध चालत आलेला आहे. व्यास परिवार म्हणजे हे तेरवासीय, तेराचे जिथे गुरु गुरुबा काकांची वारी भरते, गुरुबा काकांचे पुण्य असं स्थान आहे आणि त्या स्थानातनंच हा घराणा म्हणजे नुसता शास्त्रीय गायन करणारा घराणा नाही तर एक आमच्या दृष्टीने एक संत परंपरेचाच तो घराणा आहे. या घराण्यामध्ये कीर्तनाची सेवा सुद्धा परंपरा चालत आलेली आहे. यांच्या घराण्यामध्ये जे काही नावं ठेवली गेलेली आहेत आमच्या मूळ पुरुषांचीच नावं ठेवली गेलेली आहेत आणि याचा मला खूप अभिमान वाटतो. आज ज्ञानराज यांच्या अनुभवापुढे, ज्ञानापुढे खूप तो छोटा आहे, खूप लहान आहे, पण त्याच्या विनंतीला मान देऊन हे आले, यांचा हा मनाचा खूप मोठेपणा आहे. आज जातात न्यूयॉर्कसारख्या ठिकाणी जातात, फ्रान्ससारख्या ठिकाणी देशामध्ये जाऊन आपली सेवा कला तिथे सादर करतात, पण इथे मात्र ते सांगितलं की माझी मी सेवा करण्यासाठी आलेलो आहे. आम्ही आपल्याला फुलने फुलाची पाकळी देणं त्यातच आपल्याला समाधान मानावं लागणार आहे. इतकंच मी बोलून जास्त माझ्या वाणीला लांबवत नाही. आपण आलात, आम्हाला मनस्वी संपूर्ण औसेकर परिवारांना खूप मनापासून आनंद झाला. आजपर्यंत आपल्या कलेच्या माध्यमातून आज रसिकांना आपण बोलवलं, रसिकांना मंत्रमुग्ध केलं आणि तशीच आपल्या उर्वरित आयुष्यामध्ये अशीच आपली महफिल रंगत राहावी ही माझ्या पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करून दोन शब्द पूर्ण करतो.